नमस्कार. इरावती आणि मालविका बोलत असतात. इरावती मालविकाला म्हणते, आता ना या रमाने जे जेवण केलं आहे ते आपण सगळं बिघडवून टाकायचं. आरोहीच्या आणि अक्षयच्या मनात ती मोठी नाही झाली पाहिजे. आरोहीला तिच्या आईबद्दल प्रेम नाही वाटलं पाहिजे. आता सगळं आपण जेवण खराब केलं तर आरोहीला तिचा राग येईल आणि अक्षयला सुद्धा, मग त्यांच्यात भांडणं होते. आता हे सगळं इरावतीचं बोलणं अक्षय ऐकतो आणि अक्षयला धक्का बसतो. अक्षय टाळ्या वाजवत समोर येतो आणि म्हणतो, वा वा इरावती आत्या वा, चांगले विचार आहेत ग तुझे. माझ्या बायकोमध्ये आणि मुलीमध्ये आणि माझ्यामध्ये, आमच्या तिघांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतेस. अगं लाज नाही वाटत का तुला? माझ्या रमाने एवढ्या मोठ्या कष्टाने आणि प्रेमाने माझ्या मुलीसाठी जेवण बनवलं आहे आणि ते बिघडवण्याच्या तू गोष्टी करतेस आणि मालविका तू तिची साथ देतेस. अगं लाज नाही वाटत तुला? तू आत्ताच्या आत्ता चालती हो मालविका माझ्या घरातून. आणि अक्षय मालविकाला हकलून देतो आणि म्हणतो, इरावती आत्या, माझ्या ना मनात सुद्धा विचार आला नाही की तू कधी असा घाणेरडा विचार करशील. ही अपेक्षा नव्हती तुझ्याकडून मला. पण खरंच तू आता खूप म्हणजे खूप वाईट विचार केलास आणि खालच्या पातळीवर जाऊन वागली आहेस. अगं ते जेवण बिघडवलं असतंस आणि ते माझ्या मुलीने खाल्लं असतं आणि तिची तब्येत बिघडली असती तर काय केलं असतं मी? म्हणजे तू माझ्या मुलीच्या जीवावर उठली आहेस. तुला माझ्या मुलीची काळजी नाही, प्रेम नाही. तू सगळं मुद्दाम नाटक करतेस आणि प्रेम असल्याचं दिखावा करतेस. अगं लाज नाही वाटत तुला असा विचारसुद्धा करताना? आणि तू असं वागणार होतीस? आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालती हो. तेव्हा लगेच इरावती घाबरते आणि इरावती रमाला म्हणते, रमा माझं चुकलं, प्लीज अक्षयला समजव, मी असं काही करणार नव्हती, त्याचा गैरसमज झाला आहे. रमा म्हणते, नाही नाही, अक्षयचा कधी गैरसमज होऊच शकत नाही. त्याने ऐकलं आहे ते बरोबरच ऐकलं असणार. पण तुम्हाला गरजच काय मी केलेलं जेवण बिघडवण्याची? अहो मी माझ्या मुलीसाठी केलं आहे. आई मुलीच्यातलं प्रेम, आई मुलीचं नातं तुम्हाला बघवत नाही का? तुम्ही इथे फक्त आणि फक्त आम्हाला त्रास देण्यासाठीच आला आहात. तुम्हाला सूड घ्यायचा आहे म्हणून तुम्ही इथे आला आहात. तेव्हा आता इरावती मनात म्हणते, अगदी बरोबर बोललीस रमा, मला तुम्हाला त्रासच द्यायचा आहे, मी सूड उगवण्यासाठीच इथे आली आहे. पण आता मला तुझे पाय धरावे लागणार आहेत तरच अक्षय मला माफ करेल. रमा मला माफ कर. अक्षयला म्हणते, अक्षय मला माफ कर. अक्षयचे पाय धरते. रमा अक्षयकडे बघत असते की अक्षय माफ करतोय की नाही. अक्षय म्हणतो, इरावती आत्या पाय धरण्याची काही गरज नाही, तू चुकली आहेस, तू आत्ताच्या आत्ता रमाची माफी माग. तेव्हा रमा म्हणते, माफी? माफी मागून काय होणार आहे? तेव्हा अक्षय म्हणतो, जाऊ दे, यावेळेस तू माफ कर, पुढच्या वेळेस जर हिने काही केलं ना तर हिला माफी नाही, आत्या तुझी ही शेवटची चूक असेल. तेव्हा इरावती म्हणते, हो हो अक्षय, मी इथून पुढे काही करणार नाही, वाईट विचारसुद्धा माझ्या मनात येणार नाही, प्लीज मला माफ कर.
आता इरावती तिथून निघून जाते. रूममध्ये येते आणि म्हणते, रमा रमा रमा, मी तुला सोडणार नाही. आज तू मला तुझे पाय धरायला लावलेस, त्या फडतूस अक्षयचे पाय धरले, तुझे पाय धरले, पण याचा मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला याची किंमत मोजावीच लागणार आहे. आता अक्षयने इरावतीच्या नांग्या ठेचलेल्या आहेत, पण इरावती आता पेटून उठलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.